सभापती महोदय, सन्माननीय सदस्य विक्रम काळे हे शिक्षक आमदार आहेत आणि त्यामुळे शिक्षकाला जसं शाळेमध्ये किंवा हायस्कूलमध्ये किंवा कॉलेजमध्ये किमान 35 मिनिटाचा तास घेतला पाहिजे, 45 मिनिटाचा. त्यामुळे 45 मिनिट गेल्याशिवाय ते खाली बसायला तयारच नसतात, ही त्यांची सवय झालेली आहे, चांगली सवय आहे. पण मगापासून एक तास झाले ते माझ्याकडे आग्रह झाले, संपवा न हो, संपवा न हो, संपवा न हो. मी म्हणत होतो शेतकऱ्यांचा प्रश्न आहे, कशासाठी संपवायचा, पण तेच अधिक बोलायला लागले, म्हणजे थांबतच नाही. ठीक आहे, पण त्यांनी चांगलं भाषण या ठिकाणी केलं.
थांबले पाहिजे ते आता जातील.
पण अध्यक्ष महोदय, वेळ कमी असल्यामुळे फार मी जास्त बोलणार नाही, जास्त म्हणजे बोलणारच आहे पण फार मुद्दे डेव्हलप करणार नाही. नाही अध्यक्ष महोदय, आज शेतकरी अडचणीत आहे आणि आजच्या कालखंडामध्ये या वर्षात आला असं मी म्हणणार नाही, पण गेल्या काही वर्षापासून शेतकऱ्याची परिस्थिती दिवसेंदिवस दयनीय होत चाललेली आहे. मला आठवतं, पहिली आत्महत्या ज्यावेळेस यवतमाळला झाली, चिलगव्हाणला पहिली आत्महत्या ज्यावेळेस झाली तर सगळं महाराष्ट्र हादरला होता आणि उभ्या मी सभागृहामध्ये होतो त्याही वेळेस, उभ्या महाराष्ट्रामध्ये अध्यक्ष महोदय एक हडकंप झाला की शेतकरी या प्रगत राज्यामध्ये आत्महत्या करायला लागल्या. एक आत्महत्या झाली तर त्या कालखंडामधले महाराष्ट्रामधले सर्वच्या सर्व वर्ग जे आहेत ते हादरले. आता अलीकडे या वर्षभरामध्ये 8666 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या, पण आम्हाला काहीच वाटत नाही. 9000च्या वर आत्महत्या झाल्या अध्यक्ष महोदय, 9000च्या वर शेतकऱ्यांच्या बायकांचे कुंकू पुसले गेले. पण सरकार उदासीन आहे. सरकारी पक्षाच्या माध्यमातून अनेक भाषणं केले, ही योजना चालू आहे, ती योजना आहे कुठे? या सगळ्या योजना कागदावर आहे. सरकारने निवडणुका लक्षात घेऊन केलेल्या त्या घोषणा काळेसाहेब कागदावर आहे. आज कुठे आहे कर्जमाफीची घोषणा? साराचं सारं कर्ज माफ करू असं आपण सांगितलं, पण सरकारच्या माध्यमातून या क्षणापर्यंत तरी कर्जमाफीच्या संदर्भामध्ये निर्णय घेतला गेला नाही. मी वारंवार या सभागृहामध्ये मांडत होतो, मांडतो साहेब, सभापती साहेब, की तुम्ही आम्हाला सभागृहामध्ये आले की म्हणता शक्तीपीठ मार्ग करायचा आहे, समृद्धी मार्ग आम्ही केला, मुंबईमध्ये मेट्रो केले, MMRDAच्या क्षेत्रामध्ये एवढे करोडो रुपयाचे काम केलं. आता चौथी मुंबई आम्ही घ्यायला गेलो आहे, तिसरी मुंबई आता पूर्ण झाली, आता पुण्याचा रिंग रोड तयार करायचा आहे. सारंच सारं नाशिकला करायचं आहे, पुण्याला करायचं आहे, मुंबईला करायचं आहे, करायचं ते करा. एक एक प्रकल्प 8-8 हजार कोटीचा, 10-10 हजार कोटीचा आहे तुमचा. विकासाची आवश्यकता आहे, नाही असं नाही आहे. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी किती पैसा लागणार आहे? 30,000 40,000 कोटी. मग अध्यक्ष महोदय, एक एक लाख कोटी या ठिकाणी एकेका प्रकल्पासाठी तुम्ही खर्च करता. या राज्यावर 9 लाख कोटीचं कर्ज आहे. 9 लाख, मी चुकीचा आकडा त्यावेळेस 8,666 आत्महत्याचा सांगितला, हा लाख कोटीचं कर्ज आहे. आणि अध्यक्षमध्ये 9 लाख कोटीचं कर्ज त्या राज्यावर आहे. अरे आणखी 50,000 कोटी घ्या, माझ्या शेतकऱ्याचं कर्ज माफ करा ना. एखादा प्रकल्प, मेट्रोचा प्रकल्प, अंडरग्राऊंड तिसरा मार्ग, भुयारी मार्ग, चौथा मार्ग, पाचवा मार्ग, यांना बोगदा काढला, मी बोगदा काढेल. एखादा बोगदा प्रलंबित ठेवायला थोडा काळ, पण या हजारो शेतकऱ्यांचा काही जीव वाचवणार की नाही? मग घोषणा कशाला करतात? निवडणुका आले की घोषणा करायच्या, निवडणुका आले की सांगायचं की असं असं रीतीने करायचं आहे, निवडणुका आल्या की नैसर्गिक आपत्तीमध्ये नवीन GR काढायचे. अध्यक्ष महोदय, निवडणुकीच्या कालखंडामध्ये गारपीट झाली, हानी झाली, नुकसान झालं म्हणून नुकसान भरपाईचा एक आदेश सरकारने काढला. या आदेशानुसार अध्यक्ष महोदय, कोरडवाहू शेतीसाठी 1 जानेवारी 2024चा तो GR होता. अध्यक्ष महोदय, कोरडवाहू शेतीचे नुकसान भरपाईसाठी प्रति हेक्टर 13,600 रुपये मिळतील. बागायती शेती नुकसान भरपाई प्रति हेक्टर 27,000 मिळतील. फळबागा नुकसान भरपाईसाठी 36,000 रुपये मिळतील. या प्रमाणात तुम्ही नुकसान भरपाईची रक्कम देण्यात येत होती. पण 30 मे 2025ला काय झालं? जे जास्तीचे नुकसान भरपाई तुम्ही देत होते रे, काही तटपुंजे होते नुकसान भरपाई. पण या संदर्भामध्ये 30 मे 2025चा GR काढला. कोरडवाहू शेती नुकसान भरपाई प्रति हेक्टर 8,500ची 13,600 मिळत होती, ती आता 13,500च्या 13,600च्या 8,500वर आणली. अध्यक्ष महोदय, बागायती शेतीच्या नुकसान भरपाई प्रति हेक्टर 27,000 देणार होतो, ते आता या नवीन GR नुसार 17,000 द्यायला लागले. फळबागांच्या नुकसान भरपाई प्रति हेक्टर 22,500 देतो, ते पूर्वी 36,000 देत होते. अध्यक्ष महोदय, ही मदत जी आहे आताच्या GR नुसार फक्त 2 हेक्टरपर्यंत मिळते. पूर्वी 3 हेक्टरपर्यंत मदत मिळायची आणि आता 2 हेक्टरपर्यंत मदत मिळायला लागली. मग अध्यक्ष, असं काय झालं की शेतकऱ्याला तुमची महागाई स्वस्ताही झाली का? शेतकऱ्यांच्या पोटावर तुम्ही लाथ मारायला लागले? कशासाठी मागचा GR काढला तो? निवडणुका पाहून लक्षात आणला GR काढलाय. अध्यक्ष मागेल त्याला वीज देऊ म्हणत असताना आता वीज कनेक्शन कुठं मिळत आहे तुम्हाला? विजेचे कनेक्शन बंद केले अध्यक्ष महोदय. असेल तरी मिळत नाही, सोलरवर घ्या. अरे सोलरच्या अनेक अडचणी या सभागृहामध्ये अनेकांनी त्या मांडल्या, मी परत पुनरुच्चारण करत नाही. पण सोलरवर घ्या आमच्याकडनं असं म्हणत असताना अध्यक्ष महोदय 42,000 रुपये सोलरचे भरून सुद्धा 1 वर्षापासून कनेक्शन दिलं नाही. का नाही दिलं कनेक्शन? एक वेळ सोलरवर कनेक्शन द्यायचं नाही, दुसऱ्या बाजूला त्याच्या संदर्भामध्ये नवीन कनेक्शनही द्यायचं नाही, तिसऱ्या बाजूला त्याचं कर्जही माफ करायचं नाही, चौथ्या बाजूला नैसर्गिक आपत्तीमध्ये अडकला तर त्याचा पैसा जो आहे तोही कमी करायचा. निवडणुका समोर ठेवून 1 रुपयाची पीक विमा योजना करू सांगायचं, निवडणुका संपल्यानंतर त्या पीक विमा योजनेला गुंडाळून ठेवायचं. अरे किती तुम्ही शेतकऱ्यांना छळणार आहात, किती करणार आहात त्या संदर्भामधलं? आज बोगस बियाणांचा सुळसुळाट आला, काय करता सरकार? बोगस खतांचा सुळसुळाट आला, काय करता सरकार? या सर्वांच्या बोगस बियाणांमुळे शेतकऱ्यांची जी हानी झाली त्याची नुकसान भरपाईची रक्कम वाढवून दिली पाहिजे. अध्यक्ष महोदय, ज्या कंपन्या अशा स्वरूपाचा बोगस बियाणं आणि खतं टाकतात यांच्यामध्ये कायद्यामध्ये बदल करून यांना किमान 10 वर्षाची सक्त मजुरी ठेवली पाहिजे. 10 वर्षाची सक्त मजुरी, जामीन देता कामा नये. या नालायक लोकांमुळे शेतकऱ्याला त्याचं बियाणंही जातं, पैसाही जातो, खतही टाकलं तर समाधान मिळत नाही. आणि मग ह्यांना कशासाठी सोडायचं? कायदे कडक करा. आणि अध्यक्ष महोदय, या संदर्भामध्ये वारंवार सभागृहामध्ये सांगून सुद्धा सभागृहामध्ये अध्यक्ष महोदय जर होत नसेल, नुसत्या किरकोळ कारवाया होत असतील तर तुम्ही बियाणे कंपन्यांना कशासाठी मदत करता? यांना तर फाशीच दिली पाहिजे, अशा लोकांना तर फाशीच दिली पाहिजे. मग अध्यक्ष महोदय, बियाणे खतांबरोबर लिंकिंग अजून सुरूच आहे. पिल्लू म्हणतात ना त्याला, DAP घेतलं तर मग हे पिल्लू घ्या, सल्फर हे घेतलं तर हे घ्या, 16-16 घेतलं तर हे घ्या, 15-15 घेतलं तर ते घ्या. काय चाललंय? त्याच्याशिवाय मिळतच नाही खत. अरे खताच्या किमती महागड्या झाल्या, एवढ्या महाग झाल्या, दिवसेंदिवस खताच्या किमती वाढत आहे अध्यक्ष महोदय, बियाण्यांच्या किमती वाढत आहे, पण शेतमालाच्या किमती काय? काय भाव आज कापसाला?
7,000 रुपये, 6,500 रुपये प्रत्येक क्विंटल, त्यावर भाव नाही. बियाण्याच्या किमती धागाला गेल्या, खतांच्या किमती गेल्या आणि गेले 5 वर्ष झाली मी पाहतोय 7,000 रुपये त्या ठिकाणी भाव आहे कापसाला, त्याच्यावर 1 रुपया सुद्धा भाव नाही आहे. 5 वर्षात सरकार सांगता हमी भावानं देऊ, हमी भावानं खरेदी करू, कुठं गेलाय? अरे पूर्वीची कापूस एका एकरशाही बंद होती, आपल्या चांगली होती की त्याच्यामध्ये काही ना काही हमी तरी मिळायची, आता तर तेही नाही आहे. आणि मग अध्यक्ष महोदय, कापसाचे भाव नाही, बियाणाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, मग शेतकरी आत्महत्या करणार नाही ते काय? मजुरी एवढे महाग झाले अध्यक्ष महोदय की एका बाजूला कापसाला 7,000 रुपयाचा भाव आहे आणि वेचाई 14 रुपये आहे प्रति क्विंटल, प्रति क्विंटलने प्रति किलो. कधी कधी 16 रुपयापर्यंत जाते आणि शेवटच्या वेचणीच्या वेळेस 20 रुपयापर्यंत जाते. मजुरी वाढले का अध्यक्ष महोदय? मी मुद्दाम थांबला, 3 दिवस झाले, बोलू ना थोडं,
बोला ना, तुम्हाला वेळेची हे आठवण करून दिली.
मी आपला आभारी आहे. या ठिकाणी अध्यक्ष महोदय काय बोलत, वेचाईचे भाव वाढले. अरे अध्यक्ष माझा सजेशन आहे सरकारला, मी गेले 20 वर्ष झाले आमचंही सरकार असताना 20 वर्ष त्याच्या आधी मी एक सजेशन नेहमी देत आलो की ह्या मजुरीचे दर जे वाढत चाललेले आहे त्या शेतकऱ्यांना किमान मजुरी सरकारने भरावी एवढी तरी सवलत द्या. मजुरी कशी भरणार तुम्ही? अशी नाही देऊ शकत की घे मजुरी, पण रोजगार हमी योजनेखाली शेतमजुरांना समाविष्ट करा. हे शेतीचं काम आहे. ज्या ठिकाणी तुम्ही रोजगार हमीच्या मजुरांना पगार देतात तोच पगार तुम्ही शेतकऱ्यांना द्या. 200 रुपये रोज असेल, 500 रुपये असेल किंवा त्यावर दर्जा करा ना. रोजगार हमी योजनेअंतर्गत शेतकऱ्याच्या शेतमजुराला समाविष्ट करून शेतकऱ्याने शेतमजुरांचे पैसे स्वतः भरले पाहिजे. तुम्ही रोजगार हमीचे पैसे देतात असणार 40 प्रमाणे, तसे त्यामध्ये 500 रुपये 400 रुपये जो काही तुम्ही दर ठरवणार तो सरकारने स्वतः दिला तर शेतकऱ्यांवरचा भार कमी होईल, त्याच्यावरचा भार कमी होईल. सरकारला काही हरकत नाही. 9 लाख रुपये, 9 लाख कोटीचं कर्ज आहे तर काय फार मोठं फरक करतोय? अध्यक्ष महोदय, सरकार जे आहे आपलं हे फार चांगलं सरकार चाललेलं आहे. 9 लाख कोटीच्या कर्जामध्ये आहे, 57,000 कोटीचा आता सध्या कालचा सप्लिमेंटरी डिमांड आले तर 57,000 कोटीचे आहे. त्याच्या आधी 40,000 कोटी रुपयाचा तोट्याचा तुटीचा अर्थसंकल्प आहे. म्हणजे 1,07,000 कोटीपर्यंतचा तुटीचा अर्थसंकल्प, तूट आहे. तुम्हाला 1,07,000 कोटीचा या ठिकाणी तोटा आहे.
अध्यक्ष महोदय, मग असं असताना शेतकऱ्यांसाठी आणखी 40,000 द्या ना. अरे हा मायबाप शेतकरी आहे म्हणून पोटाला अन्न मिळतं, नाही तर काय मिळणार आहे? पण अध्यक्ष महोदय, 1 रुपयाचा पीक विमा बंद झाला. कृषी विभागामध्ये 27,000 पैकी 9,500 पदं रिक्त आहे. काय मार्गदर्शन करणार आहे? पूर्वीच्या सगळ्या योजना बंद केल्या तुम्ही. शेतीच्या बांधावर जाऊ असं सांगितलं, कुठं बांधावर येतात? तुमच्याकडे कर्मचारीच नाही आहे. आणि मग अध्यक्ष महोदय, विद्यापीठाच्या काही ठिकाणी आंदोलन सुरू आहे. शेतकऱ्यांना कर्ज देताना सिबिलची अट काढून टाकले असं तुम्ही सांगता. माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, माननीय मुख्यमंत्र्यांनी अनेक वेळा सांगितलं, अनेक वेळा की सिबिलची अट रद्द करण्यात आली आहे, बँका ऐकत नसतील तर त्यांच्या फौजदारी गुन्हे दाखल करा. तुमचं ऐकतं कोण हो? कोणतीच बँक ऐकत नाही. ना माननीय मुख्यमंत्र्यांचा आहे, ना कृषी मंत्र्यांचा आहे, ना पालकमंत्र्यांचा आहे. मला माहीत आहे, मी जिल्हा बँकेमध्ये आहे. सभापती महोदय, बऱ्याचदा हा विषय जिल्हा बँकेमध्ये आम्ही चर्चेला केलं की सिबिलची अट रद्द करण्याचं माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितलं, पण बँका, स्टेट बँका वगैरे ऐकत नाही. जिल्हा बँकेच्या नाबार्डचं एक सर्क्युलर आहे जिल्हा बँकेला की त्या संदर्भामध्ये जिल्हा बँकेला सुद्धा नाबार्डनं सर्क्युलर सिबिलची अट राहील. बदलवा ना तुम्ही नाबार्डचं सर्क्युलर. तुम्ही सांगून उपयोग नाही. राष्ट्रीयकृत बँका तुम्हाला ओळखत नाही अध्यक्ष महोदय. आणि या संदर्भामध्ये अध्यक्ष महोदय सरकारने पावलं उचलले पाहिजे. जळगाव जिल्ह्यामध्ये केळीचं नुकसान भरपाई मोठं, आपल्या केळीचं नुकसान फार मोठ्या प्रमाणात झालं. वादळी झाली, गारपीट झाली, करोडो रुपयाची हानी झाली. पण नुकसान भरपाईच्या पंचनामा झाले कागदावर, पण प्रत्यक्ष लाभ त्या ठिकाणी अजूनपर्यंत मिळाला नाही. केळीच्या पीक विम्यामध्ये बदल करून टाकला आणि त्यामुळे केळीच्या पीक विम्याचाही पूर्णपणे लाभ होत नाही. मग अध्यक्ष महोदय, एका बाजूने ही परिस्थिती आहे, दुसऱ्या बाजूने शेतकऱ्याला काही मिळत नाही अशी आहे. आणि या माध्यमातून अध्यक्ष महोदय, शेतीचा ट्रान्सफॉर्मर मिळाला तर ट्रान्सफॉर्मर मिळत नाही. तुम्ही म्हणताय मला दिवसा वीज मिळते, 8 तास दिवसा वीज मिळते म्हणताय तुम्ही, पण त्या 8 तासामध्ये 4 वेळा, 5 वेळा, 6 वेळा ती वीज जाते येते, जाते येते, किती वेळा जाते? सोलर देऊन उपयोग नाही, 8 तास वीज देऊन उपयोग नाही. आणि मग या माध्यमातून अध्यक्ष महोदय, एका बाजूला वन्य प्राण्यांचा त्रास आहे, शेतीला वन्य प्राण्यांचा जंगलामध्ये फार मोठा त्रास आहे. कुठे लोहे येतील, कुठे हरण येतील, कुठे ते ससे येत राहतील, कधी मोर येत राहतील. आमच्याकडे वाघ आहे, माझ्या मतदारसंघात आमच्या जंगलामध्ये 8 वाघ आहे. तर वाघाची भीती वाटते कधी कधी. लांडगे आहे, काय काय अस्वल आहे आमच्याकडे, रोहे वगैरे. पण जे काय अध्यक्ष महोदय, याच्यामुळे अपघात होतात बऱ्याचदा.
रस्त्यानं एखाद्या वेळेस हा जर वन्य प्राणी गेला तर मोटरसायकलला धडक लागून, बैलगाडीला धडक लागून जर माणूस त्या ठिकाणी मरण पावला किंवा माणूस त्या ठिकाणी जखमी झाला तर पूर्वी जी मदत मिळत होती, पूर्वी निदान 5 लाख 4 लाख मेल्यानंतर मदत मिळायची, या सरकारने ती मदत बंद करून टाकली. तर जंगलामध्ये अपघात झाला पाहिजे. पूर्वी होता जंगली प्राण्यांमुळे, आता म्हणजे जंगलामध्ये. काय शोध लावतात तुमचे अधिकारी, तुम्ही सहाय्य करता बसल्या बसल्या. परत सुरू करा. जंगलाच्या बाहेर जर त्या ठिकाणी रस्त्यावर डुकराने, रानडुकराने कशामुळे जर असा अपघात झाला आणि ते सिद्ध झाले की रानडुकरामुळे गेला, प्राण्याने झाला, तर त्याला नुकसान भरपाई द्या ना तुम्ही. पूर्वी द्यायचो तशी. माझी तर मागणी राहिली होती की याचा 4 लाख आणि 2 लाख का देता, वाढवून द्या त्यांना. त्याच्या जीवाची किंमत 4 लाखाच ठेवतात का? आता विक्रम काळे गेलेत, कारण ते भाषण केल्यानंतर परत जातात निघून. पाणंद रस्त्याच्या संदर्भात मोठा छाती ठोकपणे सांगितलं की पाणंद रस्ते आम्ही सुरू केले. मंत्री महोदय, एक पाणंद रस्ता दाखवा महाराष्ट्रात, एकही पाणंद रस्ता या महाराष्ट्रामध्ये सुरू नाही. फक्त निवडणुकीची घोषणा आहे. अध्यक्ष पाणंद रस्त्याच्या संदर्भामध्ये बजेटमध्ये तरतूद पहिली 1 रुपया सुद्धा तरतूद नाही. तुम्ही आता सप्लिमेंटरी डिमांडची परवा चर्चा आहे, उत्तर द्या. पाणंद रस्त्याच्या संदर्भात 1 रुपया सुद्धा तरतूद बजेटमध्ये नाही अध्यक्ष महोदय. त्यासाठी माझी विनंती आहे की या शेतीसाठी धडक कार्यक्रम आठवा करा. त्या ठिकाणी पाणंद रस्ते असतील, कंक्रीट रस्ते असेल, आमच्याकडे इतके रस्ते खराब करून ठेवले काही काही काय नाही. पूर्वी ज्या निवडणुकीच्या पूर्वी भरा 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 ट्रॅक्टर घ्या, JCB घ्या, रस्ते करा. आता ते रस्ते ठिकाणावर नाही आहे, पैसे काढून घेतलेले आहे. चौकशा करा. ठिबक सिंचन योजनेचं अनुदान अद्यापर्यंत मिळालेलं नाही, द्या. स्प्रिंकलरचं नाही आहे, तुषार सिंचनाचं अनुदान नाही, ठिबक सिंचनाचं अनुदान नाही. पोखरा योजना बंद करून टाकली. दुसरा टप्पा पोखरा योजनाचा सुरू झाला असं सांगण्यात आलं, पण अध्यक्षामध्ये 1 वर्ष झाले दुसरा टप्पा पोखरा योजनेचा गावं वगैरे सगळं जाहीर झाल्यानंतर अद्यापर्यंत सुरू झाला नाही. शेतकऱ्यांना अनुदान मिळत होतं, अवजारं मिळत होते, सारे मिळत. मी केली होती योजना ही पोखरा योजना. मी कृषी मंत्री असताना मी त्या ठिकाणी दिल्लीला जाऊन महाराष्ट्रामधल्या मंत्रालयामध्ये जाऊन डॉक्टर DK Jain म्हणून त्याचे होते माझे सेक्रेटरी, त्यांनी ते करून आणले होते आणि मंजूर केली. साऱ्या शेतकऱ्यांना महाराष्ट्रामध्ये हा लाभ मिळायला लागला. तुम्ही काय त्याच्यामध्ये नुसते योगकरांना टू केली, पण काय एक एक माणसाला लाभ मिळत नाही, एक माणसाला.
पोखरा योजनेचा लाभ बंद झाला. आणि मग शेतकऱ्याला अध्यक्ष महोदय या ठिकाणी अशा स्वरूपाच्या ज्या योजना होत्या त्या योजनेच्या संदर्भामध्ये तुम्ही जे केलेलं आहे ते पुरेसं नाही. आणि म्हणून मी आपला याच्यामध्ये सांगतो की अध्यक्ष महोदय की बऱ्याचशा ठिकाणी फळबागांचं नुकसान झालं, केळीचं नुकसान झालं. आणि एक माझी विनंती सरकारला आहे, भाषण संपवतो मी 2-3 मिनिटापुरतं, की एक विनंती माझी सरकारला आहे की या शेतकऱ्यांच्या मालावर GST काय लावता? GST लावायला लागले, त्यामुळे आपोआप किमती वाढल्या. काहीतरी वस्तू ज्या शेतकऱ्याच्या आहे त्या त्याच्या GSTमध्ये वगळायला सांगा. काहीतरी नाही त्याला जर 18%, 8%पासून 4%पासून 18% GST आहे. 18% म्हटलं की 100 रुपयावर 18% वाढून गेले. मग अध्यक्ष महोदय, ह्या GSTच्या संदर्भामध्ये एक केलं पाहिजे की GST सरकारने रद्द करण्यासाठी केंद्र सरकारकडे प्रस्ताव दिला पाहिजे, रद्द करून घेतला पाहिजे. शेतकऱ्याला कसं काय छळता तुम्ही प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक वेळी शेतकऱ्याची ही परिस्थिती आणून ठेवले. अरे त्याचे चिल्लबल्ल रडतायत रे. कोणी शिक्षणाची फी भरायला सुद्धा त्यांच्याकडे पैसे नाही. अध्यक्ष महोदय माझ्याकडे आता येतात, चांगले मार्क मिळालेले, नीटला मिळाले, CETला मिळाले असतील, पण नंबर मेरिटमुळे लागला नाही. आणि मग मॅनेजमेंट कोट्यात किंवा अन्य कोट्यात घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये ती एवढी मोठी फी भरू शकत नाही, इतकी मोठी फी भरू शकत नाही शेतकऱ्याचा पोरगा. लग्नासाठी पैसे नाही म्हणून शेतकरी आत्महत्या करताय, मुलांच्या शिक्षणासाठी पैसे नाही म्हणून शेतकरी आत्महत्या करताय. एखादा शेतकरी किंवा एखादा माणूस या कारणासाठी एखाद्या शहरामधले आत्महत्या करण्याचे उदाहरण आहेत का आपल्याकडे? असेल एका दुसऱ्या कौटुंबिक कारणामुळे आत्महत्या का शेतकऱ्यांनाच करावा का? का त्या त्याच पोरांनी उघड्यावर फिरावं? अध्यक्षपदात जबाबदारी नाही काय कोणत्याही सरकारची, तुमचा सरकार असो का अन्य असो, काय शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबवण्यासाठी काही आहे की नाही जबाबदारी? अध्यक्ष महोदय, निव्वळ चर्चा होते आपल्याकडे तर महाराष्ट्रामधल्या विकासाची केलीच पाहिजे चर्चा, पण शहरी विकासाची, ग्रामीण विकासाच्या संदर्भामध्ये चर्चेला या सभागृहामध्ये वेळ नाही. अध्यक्ष महोदय, भांडावं लागतं या ठिकाणी, आम्हाला बोलायचं आहे, शेतकऱ्याच्या प्रश्नावर बोलायचं आहे, म्हणून त्या सभा त्याग करावा लागतो. ही शेतकऱ्याचे राज्य शेतकऱ्यांचं आहे, हे भांडवलदारांचं राज्य नाही आहे अध्यक्ष महोदय. सांगण्यापुरतं तरी हे राज्य शेतकऱ्यांचं आहे अध्यक्ष महोदय. मला या ठिकाणी म्हणायचं आहे अध्यक्ष महोदय की आता शेतीच्या विषयावर भरपूर बोलता येण्यासारखं आहे मला, पण आता मी शाळेच्या विषयात संदर्भात बोलायला लागलो आहे की बोगस शालार्थ IDच्या आधारे राज्यभर हजारो शिक्षकांची भरती हा विषय काल आपण लक्षवेधीच्या द्वारे चर्चेला केला.
पण अध्यक्ष महोदय, SIT होईल, SIT नेमली जाईल, सगळ्या महाराष्ट्रातला हजारो कोटी रुपयाचा भ्रष्टाचार, हजारो, शेकडो कोटीचा नाही, हा हजारो कोटीतला अलीकडच्या कालखंडामधला महाराष्ट्रातला सर्वात मोठा घोटाळा आहे. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी आता अशी परिस्थिती आहे, मी माझ्या मतदारसंघात हे पाहिलं, म्हटलं जळगाव जिल्ह्यातल्या 36 शाळा त्याच्यामध्ये दिसत आहे ज्या त्याच्यामध्ये आहेत. अध्यक्ष महोदय, आता तर ते रेकॉर्ड बदलायला लागलेत ना, रेकॉर्ड बदलून ते रेकॉर्ड मग शिक्षणाधिकाऱ्याला जातात, शिक्षणाधिकारी तेच रेकॉर्ड पोलिसांना द्यायला लागले. स्वतः शिक्षणाधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी शाळांना भेटी दिल्या पाहिजेत, स्वतः खात्री केली पाहिजे खरोखर आहे की नाही, त्यांच्याकडून अहवाल मागवतात, तेच अहवाल तुम्ही देतात. या शिक्षणाधिकाऱ्यांच्या विरुद्ध उद्या कारवाई करण्याची गरज भासणार आहे. खोटे रिपोर्ट सादर करणे, बोगस रिपोर्ट करायचे, हजारो रुपयाचे बिल यांनी काढून टाकले. या शालार्थ ID घोटाळ्यामध्ये केवढ्या करोडो रुपयाचे भ्रष्टाचार झाला, बिलं काढले, एक एक संस्था चालकानं 30-30 40-40 लाख घेतले. काही शिक्षण संस्थांचे नावही मी परवा बघितले. पण माझी विनंती आहे की SIT होईल तेव्हा होईल. आज यांचे पगार बंद करा, आज जे प्राथमिक दोषी आहे त्यांच्यावर गुन्हे दाखल करा. दोषी आहेत ना तुमच्या दृष्टीने, मग गुन्हे दाखल करा. फौजदारी नंतर करतात तुम्ही, आपले हे चौकशा नंतर करत बसा. चौकशा केल्या ना तुम्ही, चौकशा केल्या, एक एक शिक्षक 40-40 हजार रुपये पगार घेतो, बोगस चालूच आहे पगार. आणि मग ह्या बोगस कागदपत्रांच्या आधारे कोर्टामध्ये जायला लागले. आमच्याकडे काही जण कोर्टामध्ये गेले या बोगस कागदपत्रांच्या आधारावर, आणि मानाने हायकोर्टाने आदेश दिले यांचे पगार चालू ठेवा. बोगस आहे सिद्ध झालं, आणि मानाने हायकोर्टाने आदेश दिले, कारण आपल्या शिक्षणाधिकाऱ्यांनी व्यवस्थेत बाजू मांडलीच नाही. व्यवस्थेत बाजू न मांडल्यामुळे माननीय उच्च न्यायालयाने या ठिकाणी सांगितलं की यांचे पगार सुरू करून टाका. झाले पगार सुरू, एकेकाच्या 60-60 हजार रुपये. बोगस शिक्षकांच्या पगार सुरू झाले, तुम्ही काय करणार, कसे वसूल करणार पुढच्या कालखंडात जे बोगस आहे त्यांच्या हातून? अध्यक्ष महोदय, या संदर्भामध्ये सभागृहामध्ये त्यांनी SIT स्थापन करून निर्णय देऊ असं आपलं कार्यवाही करू असं सांगितलं. मी त्यांचं अभिनंदन करेल या ठिकाणी, पण त्याच्यात दिरंगे होता कामा नये. अध्यक्ष महोदय, RTEचं अनुदान अद्याप मोठ्या प्रमाणावर बाकी आहे. RTE सुरू केले आपण, RTE मध्ये प्रवेश घ्या सांगण्यात आलं, RTE मध्ये प्रवेशही काही लोकांनी घेतले, परंतु RTEचं अनुदान अद्यापर्यंत संस्था चालकांना दिलं नाही आणि म्हणून RTE प्रवेशामध्ये प्रवेश देण्यामध्ये संस्थाचालक नाखुश असतात, ते ताबडतोब दिलं पाहिजे. 11वी तुकड्यांची मान्यता नाही, ती परवानगी ताबडतोब प्रवेशासाठी ते तात्काळच उभे आहेत लोक. 11वीच्या तुकड्यांच्या परवानग्या लवकर द्या. इथं आता शिक्षण मंत्री नाही, कृषी मंत्री नाही, कामगार मंत्री नाही. मी मगाशी सांगितलं वांझोट्या चर्चा चालल्या आहेत, तशा स्वरूपाची पद्धतीचे झालं. 1-2 मिनिटाचं राहिलं माझं. राज्यभर माध्यमिक शाळांना CCTV वगैरे बसवा असं तुम्ही सांगता, पैसे कोण देणार?
पैसे कोण देणार? संस्था देणार. त्या संस्थेला 1 रुपयाचं वेतन देताना अनुदान नाही, शिपायाचं अनुदान नाही. आता तर म्हणजे शिपाई कंत्राटी भरणार आहे. पैसा संस्था चालकांना द्यायचा नाही. कलर लावले पाहिजे, नीट झाले पाहिजे, CCTV बसवले पाहिजे, पोरींसाठी कक्ष उघडले पाहिजे, असं झालं पाहिजे. उघडू ना, पण पैसा द्या ना सरकारला. मला माहित आहे की तुम्ही दिवाळखोर आहात, तुम्ही देऊ शकत नाही, तर मग आदेश तर देऊ नका कमीत कमी. अध्यक्ष महोदय, माझा शेवटचा एक विषय आहे की खाजगी संस्थांमधील कामगारांचं पेन्शन जे आहे त्या पेन्शनमध्ये वाढ केली पाहिजे. पेन्शनमध्ये वाढ करायला पाहिजे, त्यांना DA देण्यात यावा, पेन्शनला DAसाठी मर्ज करावा. 95 पासून खाजगी संस्थांमधील कर्मचाऱ्यांना पेन्शन निर्णय 10-10 वर्षापासून मिळत नाही आणि त्याच्यामध्ये तसूभरपणे वाढ झाली नाही. एक अर्धा मिनिट फक्त या पेन्शनच्या संदर्भातला विषय घेऊन मी संपवतो. अध्यक्ष महोदय, की यामध्ये हे DAच्या संदर्भामध्ये अध्यक्ष महोदय, त्या DA जो पेन्शनला मिळतोय तो त्यात मर्ज केला पाहिजे. काहीतरी मरणानंतर थोडासा तरी त्यांना सहकार्य झालं, आपलं जीवनाचं उदरनिर्वाहाचं साधन मिळालं पाहिजे, म्हणून पेन्शनची व्यवस्था आहे. पण आता अलीकडच्या कालखंडामध्ये अध्यक्ष महोदय मी पाहिलं, जे कामगार आहेत आता काही झोमॅटोत असतील, फोमॅटोत असतील, लॅबोरेटरी बॉम्बे हॉस्पिटलच्या काही लॅबोरेटरीमधले मला कर्मचारी भेटले होते. ते लॅबोरेटरी खाजगी संस्थांमध्ये आहे, प्रश्नच नाही, त्यांना पेन्शन सरकार देऊ शकत नाही अध्यक्ष महोदय. पण झोपतील ते थोडंसं, माझं भाषण जरा झोपण्यासारखं होत आहे म्हणून ते झोपतात. मला माहीत आहे अमोल मिटकरीसारखे सजग आणि सतर्क आमदार दुसरे कोणी नाही, ते झोपणार नाही याची मला खात्री आहे. पण शेवटचा एकच ओळ वाढतं अध्यक्ष महोदय, की बॉम्बे हॉस्पिटलमधले काही लॅब मधले मला कामगार भेटले, अनेक कामगार भेटतात त्याच्यामधले. त्यांचं म्हणणं आहे की आमचा पेन्शनचाच प्रश्न आहे तो सुटला पाहिजे. अध्यक्ष महोदय, त्याचा तटपून जे पोषण पेन्शन मिळतं, सरकार अनेकांना जे टक्क्याने पेन्शनची व्यवस्था करते त्याच्यामध्ये सरकारने वाढ करावी आणि पेन्शन त्यांना मिळावं. कामगारांच्या प्रश्नामध्ये अत्यंत चांगल्या रीतीनं शिशिर शिंदे यांनी एक विषय सांगितला, तो म्हणजे कामगार भांडी वाटपचा. इथं चौकशीच केली पाहिजे हो. करोडो रुपयाचे भांडी वाटप आहे ना. आता तर अलीकडे मी परवा दिवशी माझ्या मतदारसंघातले काही लोक आले आणि ते म्हणाले, भाऊ ते भांडे वाटप तिकडे चालू आहे, इकडे का नाही आहे? म्हटलं मग त्याने सांगितलं की सरकारी पक्षाचे जे आमदार असतील त्यांनीच नोंदणी करावी, म्हणजे आमदारांनी नोंदणी करावी, बरोबर आहे. आम्ही काय करायचं विधान परिषदवाल्यांनी कशासाठी? कुणालाही सेंटर द्या ना जर तुम्हाला द्यायचं असेल, पण सगळे बोगस.
99% माझ्या माहितीप्रमाणे हे बोगस, फक्त ठेकेदाराचं पोट भरायचं आहे, फक्त ठेकेदार. मला सरकारने या ठिकाणी सांगावं की आतापर्यंत गेल्या 4 वर्षामध्ये जो CSRचा निधी आहे तो किती प्राप्त झाला, किती कामगारांना तुम्ही भांडे या ठिकाणी दिले, त्या कामगारांपैकी ते पात्र किती, अपात्र किती याचा कधी तपास घेतलाय का? आणि ज्या अपात्र कामगारांना या ठिकाणी दिलेले आहेत त्यांच्या विरुद्ध कारवाई केली पाहिजे अशी मी मागणी करतो. आणि किमान आणखी शेवटच्या शब्दात कळकळीने विनंती करतो की माझ्या या शेतकऱ्यांची कर्जमाफी माफ करा, त्यांना कुठेतरी जगण्याची संधी द्या आणि या माध्यमातून सरकारने कारवाई करावी अशी अपेक्षा करतो. चला.